साहित्य क्रमांक 5, ज्याचं नाव आहे नंबर ट्रेसिंग कार्ड्स. घे, हे तुझ्याकडे घे, हे तुझ्याकडे घे आणि हे तुझ्याकडे घे. आता काय करायचं, तुम्ही इथं हात दाखवलाय, त्या हाताचे बोट दाखवलेत. तुला किती बोट दाखवलेत?
एक.
एक. तू दाखव. तसंच.
एक.
एक. हां, तू दाखव, सांग किती आहेत ते?
1, 2, 3, 4.
चार. तिकडे दाखव छानपैकी, मन जोरात.
4.
चार. धनश्री, तुझ्याकडे किती बोट दाखवलेत?
2.
दोन. तुझ्याकडे का?
माझ्याकडे 3.
तीन. बरं, आता इथं पहा, 1 पासून 2 कडे, 2 पासून उभी आणि 3 पासून जशा रेषा दाखवलेल्या आहेत त्याच्यानं बोटानं फिरवा बरं, तुम्हाला काय जाणवते का बघा.
हो सर, खरबड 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 खरबड.
अगोदर डोळे उघडे ठेव. काय जाणवायलंय? खडबड आहे का? ट्रेस व्हायला का?
हो, हाताला लागायला.
चला, लागायला हाताला नक्की?
हो हो.
हा, चला आता तुझा एक, तुझा चार कसा काढायचा आहे? हा हा, म्हणजे दोन संपल्या. आता तिसरी रेष कुठून आहे? हा, चल, तुझा एक कसा काढायचा आहे? इथं जोडून थोडं. हा, असं म्हण, एक दोन असं म्हणत चला.
1 1 2 3 2 3.
तीन. किती रेषा काढायला लागल्या? तीन. चला, दोन साठी तुला किती काढावं लागतील बघ बरं.
1 2.
हा, चल तुझ्याकडे.
1 2.
हा, तीन काढण्यासाठी किती किती रेषा लागलेल्या आहे?
2.
दोन वेळा हात उचलावा लागलेला आहे. चल आता मला सांग, हे किती आहेत?
हे 5.
बोट. आता काय कर, तुझे डोळे बंद कर. हा, तुझे डोळे बंद कर आणि तुला मी एक अंक देतो, तू अंक ओळख ना, तो अंक काय असेल ते बोटानं फिरून त्याच्या रेषेनं जाय आणि बघ तो अंक कोणता असेल. रेषा कुठं कुठं आहे? काय असेल तो?
0.
अगदी बरोबर, व्हेरी गुड. आलं का लक्षात हा खेळ कसा खेळायचा ते?
हो.
तर अशा प्रकारे 0 पासून 9 पर्यंतच्या अंकाचा हा खेळ खेळायचा आणि नुसतंच अंक ओळखायचा नाहीये, त्या अंका इतके बोटं दाखवायचे, अंका इतक्या वेगवेगळ्या वस्तू दाखवायच्या. या अंका इतके आणखी तुमच्याकडे काय आहे बरं? तुमच्या घरामध्ये काय वस्तू आहे? समजा तुमच्याकडे मी जर म्हणलं की चला आता समजा हे 5 आहे, किती ते? 5.
5.
मराठीमध्ये 5, इंग्रजीमध्ये याला काय म्हणतो आपण?
5.
5. इथं पण दिलेलं आहे. मराठीमध्ये 5, चित्रवाचनामध्ये 5 बोटं.
5. 5. 5.
आता 5च बोटं मोजता येतील का आणखी दुसरं काही 5 मोजता येईल बरं?
हो.
काय काय मोजता येईल? 5.
मनी.
5 मणी, आणखी 5 रेषा, आणखी 5,
5 रेषा. 5. 5 कलर.
5 रंग, बरोबर आहे. आणखी 5 टेबल, व्हेरी गुड.
5 टेबल. 5 खुर्च्या.
5 खुर्च्या. तुझ्या शर्टला गुंड्या किती आहे?
5.
मोज बरं.
दोन.
पण आपल्याकडे 5 पाहिजे. मग 5 आहेत का तुझ्याकडे?
नाही.
नाही. कोणाच्या शर्टला 5 गुंडे असतील तर मोज बरं जाऊन तू बघ बरं, कोणाच्या शर्टला आहेत का?
मनवरच्या. मनवरच्या.
माझ्या शर्टला आहेत काय? दाखव मोजून.
एक, दोन, तीन, चार, इथे एक, दोन, इथे पाच.
हा, आणि 1 5 आहेत का? 5.
हो.
ओके, चला बस. व्हेरी गुड. चला बस.